नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Study Campus या आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आजचा आपला पहिला प्रश्न बघूयात. कोकणातील लोकांचा प्रमुख व्यवसाय काय आहे? तर कोकणातील लोकांचा प्रमुख व्यवसाय मासेमारी हा आहे. सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी ऊर्जा निर्मिती केंद्र आहे? तर कुठे आहे? चाळकेवाडी या ठिकाणी. पुणे शहर कोणत्या नद्यांच्या संगमावर वसलेले आहे? तर पुणे शहर मुळा मुठा या नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. तर लक्षात ठेवा, कोकणातील लोकांचा प्रमुख व्यवसाय मासेमारी, सातारा जिल्ह्यातील चाळकेवाडी हे ऊर्जा निर्मिती केंद्र आणि पुणे शहर मुळा मुठा या नदीच्या संगमावर वसलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, योग्य जोड्या जुळवा. त्याच्यामध्ये खनिज आणि उपयोग दिलेले आहेत. मॅंगनीज, बॉक्साईट, चुनखडक, सिलिका. आणि काय दिले उपयोग? अल ॲल्युमिनियम निर्मितीसाठी, काचकामासाठी, रसायन व सिमेंट उद्योग, पोलाद व लोखंड व पोलाद उद्योग. तर याचा अचूक उत्तर आहे मॅंगनीज, लोखंड व पोलाद उद्योग, बॉक्साईट ॲल्युमिनियम निर्मितीसाठी, चुनखडक रसायन व सिमेंट उद्योगासाठी आणि सिलिका काचकामासाठी. त्याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूयात. हे खूप महत्त्वाचे पॉईंट आहेत, लक्षात ठेवा. मॅंगनीज. पुढचा प्रश्न बघूया. दगडी कोळशाचा उपयोग प्रामुख्याने औष्णिक विद्युत निर्मितीसाठी केला जातो. ब विधान दिले, अरबी समुद्रात मुंबई हाय व वसई हाय हे नैसर्गिक वायू व खनिज तेल क्षेत्र आहेत. आणि क विधान दिले, सूर्यकिरण, वारा, सागरी लाटा ही पारंपरिक ऊर्जा साधने आहेत. योग अयोग्य पर्याय ओळखायला सांगितले आपल्याला, फक्त क. तर सूर्य सूर्यकिरण, वारा, सागरी लाटा ही अपारंपरिक ऊर्जा साधने आहेत. बाकीचं सर्व बरोबर आहे. दगडी कोळशाचा उपयोग प्रामुख्याने औष्णिक विद्युत निर्मितीसाठी केला, हे विधान बरोबर आहे. अरबी समुद्रात मुंबई हाय व वसई हाय येथे नैसर्गिक वायू व खनिज तेल क्षेत्र आहेत, हे सुद्धा विधान अगदी बरोबर आहे. त्याच्यामुळे अयोग्य पर्याय फक्त क. योग्य जोड्या जुळवा. पुढचा प्रश्न बघा. विद्युत प्रकार, विद्युत केंद्र, औष्णिक, जलविद्युत आणि अणुविद्युत. विद्युत केंद्र दिले, विद्युत तारापूर, जायकवाडी आणि एक लहरे. इथं विद्युत चुकून झाले. तीन दोन एक असा आन्सर आहे याचं. औष्णिक विद्युत केंद्र एक लहरे, जलविद्युत केंद्र जायकवाडी आणि अणुविद्युत केंद्र तारापूर या ठिकाणी आहे. तर हे खूप महत्त्वाच्या जोड्या आहेत, खूप बेसिक प्रश्नोत्तरे आहेत. आपण ही सिरीज त्यासाठीच घेत आहोत, बेसिक कव्हर होत आहे आपल्या यातून. पुढचा प्रश्न, नाशिक शहर कोणत्या नदीच्या काठी वसलं आहे? तर याचं अचूक उत्तर आहे गोदावरी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची जल व भूमी व्यवस्थापन संस्था कोणत्या श शहरात आहे? तर याचं अचूक उत्तर आहे संभाजीनगर.
पुढचा प्रश्न बघूयात आपण. अविधान दिले पहा. प्रति ताजमहल म्हणून ओळखला जाणारा बीबी का मकबरा संभाजीनगर या शहरात आहे. प्रति ताजमहल म्हणून ओळखला जाणारा बीबी का मकबरा संभाजीनगर या शहरात आहे. ब विधान, जगप्रसिद्ध वेरूळची लेणी दौलताबाद किल्ला संभाजीनगर या शहरात आहे. तर योग्य पर्याय ओळखायला सांगितलं आपल्याला यातून. तर अ व ब हे दोन्ही विधानं अचूक आहेत. प्रति ताजमहल म्हणून ओळखला जाणारा बीबी का मकबरा संभाजीनगर शहरात आहे आणि जगप्रसिद्ध वेरूळची लेणी व दौलताबादचा किल्ला संभाजीनगर शहरात आहेत. ही दोन्ही विधाने योग्य आहेत. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. जलदुर्ग, गिरिदुर्ग, भुईकोट. इकडे किल्ले दिलेत बघा, रायगड, जंजिरा आणि कंधार. तर आपल्याला किल्ल्याचा प्रकार ओळखायचा आहे. जलदुर्ग, जंजिरा, गिरिदुर्ग रायगड आणि भुईकोट किल्ला आहे कंधार. तर आपला अचूक आन्सर आहे दोन एक तीन. ठीक आहे. जलदुर्ग, जंजिरा, गिरिदुर्ग रायगड आणि भुईकोट कंधार. तर पुढचा प्रश्न, एकूण बारा ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात किती आहेत? तर पाच ज्योतिर्लिंग आहेत. महाराष्ट्रात पर्जन्याचं वितरण कसं आहे? तर असमान असं आहे. एकूण बारा ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात किती आहेत? तर पाच आहेत. आणि महाराष्ट्रात पर्जन्याचं वितरण कसं आहे? असमान आहे. पुढचा प्रश्न बघा, अमरावती येथे कुष्ठरोग्यांच्या सेवेसाठी असलेला तपोवन प्रसिद्ध आश्रम आहे. तर अमरावतीपासून जवळच मोझरी येथे संत तुकडोजी महाराजांची समाधी आहे. तर अयोग्य पर्याय ओळखायला सांगितले, तर यापैकी नाही हे आपला ऑप्शन करेक्ट असणार आहे. तर हे दोन्ही विधानं अचूक आहेत. अमरावती येथे कुष्ठरोग्यांसाठी से कुष्ठरोग्यांच्या सेवेसाठी असलेला तपोवन प्रसिद्ध आश्रम आहे आणि अमरावतीपासून जवळच मो मोझरी येथे संत तुकडोजी महाराजांची समाधी आहे. तर पुढचं बघा, नागपूर येथे संत्री व कापसाची मोठी बाजारपेठ आहे. ब विधान, भारतातील मध्यवर्ती स्थान दर्शवणारे झिरो माईल हे स्थान नागपूर या शहरात आहे. राष्ट्रीय मृदा सर्वेक्षण व भूमी उपयोजन मंडळ देखील नागपूर शहरात आहे. तर योग्य पर्याय ओळखायला सांगितलंय. तर अ ब क ही दोन्ही तिन्ही विधानं जे आहेत ते अचूक आहेत. नागपूर येथे संत्री व कापसाची मोठी बाजारपेठ आहे. भारतातील मध्यवर्ती स्थान दर्शवणारे झिरो माईल हे स्थान नागपूर शहरात आहे आणि राष्ट्रीय मृदा सर्वेक्षण व भूमी उपयोजन मंडळ देखील.